साहेब, काय बोलाल, ज्याप्रमाणे आपण उल्लेख केला की कर्जतच्या आमदारांनी कुठेतरी शिवसेनेला दगा दिलेला आहे व टेबलावर सुद्धा नाचलेले आहेत, आपण काय आव्हान कराल कर्जतकरांना?
40 गद्दारांमधून अनेक गद्दार असे होते जे टेबलांवर चढून नाचले होते. अनेक गद्दार असे होते ज्यांना परत शिवसेनेत पण यायचं होतं, उद्धव साहेबांची माफी मागून यायचं होतं. पण ज्यांनी Maharashtra ची गद्दारी केली, Maharashtra शी गद्दारी केली, Maharashtra लुटण्याचं पाप केलेलं आहे, टेबलांवर चढून नाचण्याचं पाप केलेलं आहे, अशा लोकांना माफी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहताय आज कर्जत हा मतदारसंघ एक निष्ठावंतांनी पुन्हा एकदा बांधून ठेवलेला आहे. जर कर्जतमध्ये विकास पाहिजे असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीन सावंत यांना मतदान होणं गरजेचं आहे.
साहेब, मगाशी तुम्ही भाषणामध्ये बोलताना बोलून गेलात की एक आहे तो सेफ आहे, याचं मी समर्थन करतो. काय नक्की संकल्प?
हो, मी एकच सांगतोय की जर आपण Maharashtra म्हणून एक राहिलो तर भाजपपासून दूर सेफ राहू.
राज्यभरात दौरे चालू आहेत, कसं वातावरण आहे, आगामी काय सांगताय?
राज्यभरात दौरे चालू आहेत, वातावरण जबरदस्त आहे आणि महाविकास आघाडीची लाट आपण पाहतो.
एकीकडे चौकशी होत आहेत, गाड्या चेकिंग केल्या जातात, वाहनं चौक, त्यांना आदेश काय देऊ इच्छिता?
काही नाही, आज माझं पण झालेलं आहे. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की आज ही सगळी नौटंकी कालपासून सुरू झाली आहे की उपमुख्यमंत्र्यांचं चेक करा, मुख्यमंत्र्यांचं चेक करा. पण ही सुरुवात कुठून झाली? काय मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून काही नेत होते का? उद्धव साहेबांना आज तिसऱ्यांदा झालेलं आहे. आता तर आम्हाला सवयच झाली, आम्ही तर विनंती करतोय येऊन बॅग पण भरून घ्या आमची, म्हणजे आम्हाला पण तो त्रास कमी होईल. धन्यवाद.
साहेब, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असेल?
Maharashtra हिताचा मुख्यमंत्री असेल, भाजप आणि एकनाथ शिंदे जे Maharashtra लुटतात ते नसतील.
Thank you.